काय माहिती का तुम्हाला राहुल दादा, इथले नातेवाईकच ह्या त्या गावात आहेत बघा. मेजॉरिटी दादा पाटील मी पाहिलं, वडगावची नाती मांडवगणला, मांडवगणची नाती बाबळसरला, बाबळसरची नाती, अशी सगळी एकमेकांच्या जवळपासच्या नागरगाव पासून तर खालच्या सगळ्या तांदळीपर्यंत येणार चौदा गावांमध्ये जास्तीत जास्त नाती एकमेकांनी. ही मांडवगण, वडगाव, नागरगाव ही सगळी गावं जर बाहेर पडली ना तर माणसं शिल्लक नाही ठेवायचा तुम्ही, मला एवढी खात्री आहे. इतकी नाती गोत्यांचं जाळं अतिशय उत्कृष्ट या मतदारसंघामध्ये तुमच्या सगळ्यांचं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि ही नात्या गोत्याची काळजी घेणारी माणसं आहे, आपुलकीने प्रेमाने वागणारी सगळी माणसं आहे. आज विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्याला पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या, केंद्र सरकार राज्य सरकार एक विचाराचं असणं आवश्यक आहे. ज्या वेळेला ते दोन्ही एक विचाराचे असतात त्यावेळेला विकासाला गती मिळते. आणि खऱ्या अर्थाने आज जर तुम्ही पाहिलं तर महायुती सरकारने सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी काय काय केलंय. पहिली गोष्ट शेतकऱ्यांसाठी किसान सन्मान योजना, त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सहा हजार रुपये केंद्र सरकार, सहा हजार रुपये राज्य सरकार, असे बारा हजार रुपये किसान सन्मान योजनेत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळत आहेत. मुख्यमंत्र्यांनी महायुतीने ठरवले की निवडणूक संपल्यानंतर पहिल्याच तुमच्या या महिन्यामध्ये ते बारा हजार रुपयाचे पंधरा हजार रुपये करायचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. माझ्या सगळ्या महिला भगिनींना एस टी प्रवासामध्ये पन्नास टक्के सवलत दिलेली आहे. आपल्याला सगळ्या शेतकऱ्यांना साडेसात हाऊस पॉवर पर्यंत एकही रुपये या पुढच्या काळामध्ये बिल येणार नाही, शून्य रुपये बिल आपल्याला त्या ठिकाणी वाटप झालेलं आहे. आज अशा पद्धतीने दुधाचं या परिसरामध्ये आपण पाहिले, दूध उत्पादक शेतकरी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर आहे. पाच रुपये अनुदान मिळते, आता ते सात रुपये होणार आहे. या यानंतर आचारसंहिता संपल्यावर ते सात रुपये सुद्धा तुम्हाला मिळायला सुरुवात होणार आहे. आज कांद्याची सुद्धा परिस्थिती बरी आहे, मधल्या काळामध्ये खराब झालती पण आज बरं आहे. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री केंद्रात गेले, एक्सपोर्टचं काम बंद केलं होतं ते चालू करायला सांगितलं आणि आपल्या परिसरामध्ये सुद्धा कांद्याचं आता चांगलं चाललंय. जरी कांदा थोडा कमी झाला असला तरी रेट चांगला असल्यामुळं ती परिस्थिती निश्चितपणाने चांगली आहे. आज ऊसाची परिस्थिती तरी एकदम नाजूक आहे, पण मग अशी मला वाटतं रवी बापूंनी सांगितलं भाषणात, तुम्ही ह्याची चिंता करू नका तुमचा ऊस जाणार का नाही जाणार. या वेळेला तुमच्या आजूबाजूचे सगळे कारखाने महायुतीच्या मदत करणारे सगळे कारखाने असल्यामुळं दौंड शुगर असू द्या, अंबालिका असू द्या, श्रीनाथ म्हस्कोबा असू द्या, पराग असू द्या, हे कुठलेही कारखाने असू द्या, बोत्रे साहेबांचा कारखाना असू द्या, भीमा पाटस सुद्धा सुरू झालाय. त्याच्यामुळे हे सगळे कारखाने आपल्याला मदत करणार आहेत. त्यामुळे ऊस नेणार का नाही याची चिंता करू नका, ऊस तुमचा शेतात राहणार नाही याची जबाबदारी आम्ही सगळे प्रमुख मंडळी घेऊ, त्याची सुद्धा चिंता करण्याची तुम्हाला आवश्यकता नाही.